देशाच्या सर्वोच्च पदांपैकी एक असलेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे बिगुल अखेर वाजलेत. नऊ सप्टेंबरला होणार उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. केंद्रीय निवडणूक आयोगाने या प्रतिष्ठेच्या निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केलाय. निवडणूक कशी होणार आणि कोण नेते या निवडणुकीत मतदान करू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. अचानक एखादा मोठा नेता आपलं पद सोडतो तेव्हा त्यामागे केवळ आरोग्याचं कारण असतं का, की सत्तेच्या चक्रव्यूहात काहीतरी वेगळं असतं? देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची काही दिवसांपूर्वी दिलेल्या मध्यरात्रीचा राजीनामा हा दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत चर्चेचा विषय झाला होता. त्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची तारीख अखेर जाहीर केली आहे. त्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाची निवडणुकीची तारीख नऊ सप्टेंबर रोजी जाहीर झाली आहे. उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहातील सदस्यांद्वारे केली जाते. ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि गुप्त मतदान पद्धतीने केली जाते. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या माहितीनुसार काही प्रमुख वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊयात. एकूण मतदार जर पाहिले गेले तर लोकसभा आणि राज्यसभेचे मिळून एकूण सातशे ब्याऐंशी सदस्य होतात. हे सातशे ब्याऐंशी सदस्य या निवडणुकीत मतदान करतील. यामध्ये लोकसभेचे पाचशे बेचाळीस आणि राज्यसभेचे दोनशे चाळीस सदस्य आहेत. उपराष्ट्रपती म्हणून निवडून येण्यासाठी उमेदवाराला तीनशे चौऱ्याण्णव मतांची जुनाई आकडा गाठावा लागतो. तीनशे चौऱ्याण्णव मतांचा जादुई आकडा गाठावा लागतो. मतांचे जर मूल्य पाहायला गेले तर राष्ट्रपती निवडणुकीच्या विपरीत उपराष्ट्रपती निवडणुकीत प्रत्येक खासदाराच्या मताचे मूल्य समान म्हणजेच एक असते. मतदान पद्धत जर आपण जाणून घ्यायला बघितलं तर सदस्य गुप्त मतदार पद्धतीने म्हणजेच सिक्रेट बॅलेट मतदान पद्धतीने मतदान करतात, ज्यामुळे ही प्रक्रिया निष्पक्षपणे पार पडली जाते. या स्पष्ट बहुमतामुळे एनडीए कोणाला उमेदवारी देणार याविषयी उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सत्ताधारी आघाडीतून एखाद्या अनुभवी नेत्याला किंवा धत्ता तंत्रज्ञानाला वापर करत अनपेक्षित चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते. विशेषतः बिहार विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारचे संबंधित नेत्याला उपराष्ट्रपती पदाची संधी मिळू शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्या राजीनाम्यानंतर मोठा प्रश्न उभा राहिला होता तो म्हणजे ही जागा कोणाला देणार किंवा या जागेचे दावेदार कोण होऊ शकतं. राजकीय वर्तुळात सध्या अनेक नावं चर्चेत आहेत. त्यापैकी सर्वात प्रबळ दावेदार म्हणजेच राजनाथ सिंग. भाजपचे ज्येष्ठ नेते, सर्वपक्षीय स्वीकारार्ह चेहरा आणि संघाचा विश्वासार्ह असलेले हे नेते. त्यांना उपराष्ट्रपती बनवलं तर पक्षाला दहा वर्षांसाठी संवैधानिक स्थिरता मिळू शकते. दुसरं नाव म्हणजे शिवराज सिंग चौहान. दीर्घकाळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, सध्या कृषी मंत्री, संतुलित प्रतिमा आणि ओबीसी कार्ड असल्यामुळे यांचा दावा बळकट असू शकतो. तिसरं नाव जे चर्चेत आहे ते म्हणजे रविशंकर प्रसाद. बिहारचे ज्येष्ठ नेते, वकील आणि माजी केंद्रीय मंत्री. त्यांना राज्यसभेत अनुभव आणि सर्वपक्षीय संबंध आहेत. बिहारचं समीकरण महत्वाचं असल्याने उपसभापती हरिवंश नारायण सिंह हेही प्रबळ दावेदार आहेत.
त्यांना उपराष्ट्रपती बनवून भाजप मित्रपक्षांना मोठं पद देत असल्याचा संदेश मिळू शकतो. तसेच नितीश कुमार, आरिफ मोहम्मद खान आणि शशी थरूर यांचंही नाव चर्चेत आहे. विशेष म्हणजे मुस्लिम चेहरा उपराष्ट्रपती पदाची शक्यता काही विश्लेषक व्यक्त करतात. यामुळे विरोधी पक्षाला विरोध करायला कठीण जाईल. आता पुढचा प्रश्न, नवीन राष्ट्रपती कोण असं जर विचारायला गेलं तर अनेक नावं चर्चेत आहेत, हे तुम्हालाही मी आता सांगितलं. राजनाथ सिंग असेल, शिवराज सिंग चौहान असेल किंवा बिहारचा एक नवीन चेहराही असू शकतो किंवा भाजप एखादा अनपेक्षित चेहरा पुढे करून सगळ्यांना आश्चर्यचकित करणार का, हाही अनेकांचा प्रश्न आहे. हे उत्तर पुढच्या काही आठवड्यात आपल्याला मिळेलच, पण तोपर्यंत एक गोष्ट नक्की की दिल्लीच्या राजकारणात सत्तेच्या लढाईला आता एक नवीन वळण लागतंय. तुम्हाला या राजकीय नाट्यावर काय बोलावं वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा, सबस्क्राईब करा आपलं TyachKayMaharashtra.